मित्रांनो, आज Maharashtra Vartaवर आपण बोलणार आहोत त्या निवडणुकांबद्दल ज्या अजून झालेल्याच नाहीत, पण ज्यांची चर्चा गावागावात तापली. बारा जिल्हा परिषदांचे निकाल लागले. सत्ता कुणाची आली, कुणाचा झेंडा फडकला, कुणाला धक्का बसला, हे सगळं स्पष्ट झालं. पण खरी उत्सुकता आहे त्या उर्वरित वीस जिल्हा परिषदांची. निवडणूक होणार कधी? मार्चमध्ये, एप्रिलमध्ये की थेट दिवाळीनंतर? आणि सगळं काही अडकून आहे तेवीस फेब्रुवारीच्या सर्वोच्च न्यायालयातील सुनावणीवर. मित्रांनो, ही केवळ तारीख नाही, ही आहे हजारो इच्छुकांच्या राजकीय स्वप्नांची निर्णायक वेळ. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये निवडणुका पार पडल्या, निकाल जाहीर झाले. काही ठिकाणी एकतर्फी यश, काही ठिकाणी टक्कर, पण उर्वरित वीस जिल्हे अजूनही प्रतीक्षेत आहेत. कारण काय? आरक्षणाचं गणित. मित्रांनो, कायद्यानं एकूण आरक्षण पन्नास टक्क्यांच्या आत असायला हवं, पण अनेक जिल्ह्यांमध्ये ही मर्यादा ओलांडली गेली. काही ठिकाणी पंचावन्न टक्के, काही ठिकाणी साठ टक्के, तर काही जिल्ह्यांमध्ये तर सत्तर ते नव्वद टक्क्यांपर्यंत. याच मुद्द्यावर प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचलं. तेवीस फेब्रुवारीला सुनावणी होणार आहे. त्या दिवशी काय निर्णय येतो त्यावरच उर्वरित निवडणुकांचं भविष्य ठरणार आहे. मित्रांनो, राज्यातील अनेक महत्वाचे जिल्हे अजूनही निवडणुकीच्या प्रतीक्षेत आहेत. यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, पालघर, गडचिरोली, अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, नागपूर, ठाणे, गोंदिया, वाशिम, नांदेड, हिंगोली, वर्धा, भंडारा, बुलढाणा अशा अनेक जिल्ह्यांचा समावेश आहे. या सगळ्या ठिकाणी राजकीय वातावरण तापलेलं आहे. कार्यकर्ते तयारीत आहेत, इच्छुकांनी पोस्टर तयार ठेवलेत, सोशल मीडियावर प्रचाराचे रान फुटलंय, पण तारीख मात्र निश्चित नाही. मित्रांनो, काही राजकीय वर्तुळात असा अंदाज आहे, जर न्यायालयानं लवकर निर्णय दिला तर दहावी बारावीच्या परीक्षांनंतर मार्च किंवा एप्रिलमध्ये निवडणुका घेता येतील. पण जर सुनावणी पुढे ढकलली गेली तर अख्खे थेट दिवाळीनंतर जाईल. याचा अर्थ अजून किमान सहा ते आठ महिने प्रतीक्षा. मित्रांनो, गावागावात एक वेगळी स्थिती आहे. एखादा उमेदवार गेल्या दोन वर्षांपासून तयारी करत आहे, सामाजिक कार्यक्रमात हजेरी लावतोय, शेतकऱ्यांशी संवाद साधतोय, महिला बचत गटांना मदत करतोय, युवकांचे मेळावे घेतोय, पण निवडणूक नाही, कारण तारीख नाही. ही अनिश्चितता सर्वात मोठा ताण निर्माण करते. मित्रांनो, जिल्हा परिषद निवडणुका या केवळ स्थानिक पातळीवरती नसतात, त्या येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांची चाचणी असतात. ज्या पक्षानं जिल्हा परिषदेत पकड मजबूत केली त्याचा कार्यकर्ता वर्ग मजबूत होतो. म्हणूनच सगळ्या पक्षांसाठी या निवडणुका प्रतिष्ठेच्या आहेत. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय तीन गोष्टी ठरवेल. एक, आरक्षण मर्यादा कशी ठेवायची. दोन, राज्य निवडणूक आयोगाला निवडणूक घेण्याचा मार्ग मोकळा होणार का. तीन, निवडणुकांचा कालावधी. जर निर्णय स्पष्ट आणि तत्काळ आला तर मार्च एप्रिलमध्ये रणशिंग फुंकलं जाईल. पण जर प्रकरण आणखी गुंतागुंतीचं झालं तर राजकीय रणांगण काही महिने शांत राहील. मित्रांनो, बाहेरून सगळं शांत दिसतंय, पण आतून हालचाली सुरू आहेत. संभाव्य उमेदवार गटबाजी करतायत, पक्षांमध्ये तिकिटांसाठी लॉबिंग सुरू आहे, स्थानिक नेते मतदारसंघात सक्रिय झाले आहेत, सोशल मीडियावर पोस्टर दिसू लागले आहेत, सगळेच तयार आहेत, फक्त तारीख.
मित्रांनो, जर निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या तर स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार किती काय प्रशासकीय यंत्रणेकडे राहणार, याचा राजकीय परिणाम काय होईल? ही केवळ निवडणूक नाही, ही आहे हजारो इच्छुकांच्या स्वप्नांची वाट. तेवीस फेब्रुवारीची सुनावणी राजकीय समीकरण बदलू शकते. मार्च एप्रिलमध्ये निवडणुका झाल्या तर वेगळं चित्र, दिवाळीनंतर झाल्या तर वेगळं चित्र. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, निवडणुका लवकर व्हाव्यात का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.